भाजप तशी हतबल आहे. भाजपला तुम्ही कुठलीही निवडणूक चेक करा, फार असं मतदान पडलेलं नाही, जागा निवडून आलेल्या असल्या तरी. आता भाजपच्या विरोधात सगळी जनता आहे आणि आता भाजपच्या विरोधात लढायचंय कुठंतरी. इंडिया आघाडी जी विरोधी पक्षांचा फार मोठा गट तयार झालाय. इंडिया आघाडी म्हणजे या देशाला सक्षम प्रधानमंत्री देणार आहे, तीच इंडिया आघाडी तयार व्हायच्या अगोदरच बिघडायला सुद्धा लागली. पश्चिम बंगालच्या सन्माननीय मुख्यमंत्री ह्या इंडिया आघाडीवर कदाचित नाखुश आहेत. इंडिया आघाडीमध्ये कोण कोण नाराज आहे, का इंडिया आघाडी फुटीच्या मार्गावर आहे आणि विरोधी पक्षामध्ये का एक वाक्यता नाही? खरंच माननीय प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या विरोधात कुठलाच विरोधी पक्ष आणि त्यांचा नेता टिकाव त्या ठिकाणी धरू शकणार नाही का? त्यांचा निभाव लागणार नाही का? भाजप एवढी प्रबळ आणि सक्षम झाली का? भाजपचे जी काही पॉलिटिकल यंत्रणा आहे, ज्या पद्धतीनं संपूर्ण देशामध्ये भाजपने जी बांधणी केली, त्या भाजपच्या बांधणी समोर कुठलाही विरोधी पक्ष टिकणार नाही का? इंडिया आघाडी टिकणार नाही का? आणि एवढं सगळं डोळ्यासमोर लक्षात येतंय म्हणून इंडिया आघाडीतून विरोधी पक्षाच्या एक सामूहिक गटातून एक एक पक्ष आता परत गळती सुरू झाली. अजून तर आचारसंहिता लागायची आहे, असं का होत आहे? आणि या विषयावर मित्रांनो आपल्याला चर्चा करायची. सर्वांना परत एकदा सप्रेम जय जिजाऊ. विनंती एवढीच आहे, सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत असताना जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत याच्यासाठी पहा, विषय गंभीर आहे आणि तो आपल्या प्रत्येक समाज घटकाच्या आपल्या विचाराच्या माणसापर्यंत हा विषय गेला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये एक उदाहरण सांगतो राहुल गांधी नावाच्या व्यक्तीचं, ज्यांनी भारताची सध्याची अवस्था ओळखून, कारण ज्या पद्धतीनं समाजामध्ये विष कालवून सामाजिक, धार्मिक, आर्थिक, वैचारिक, राजकीय सगळ्या गोष्टीची तेढ निर्माण केली जाते, भारत उभा तोडला जातोय आणि गेल्या दहा वर्षामध्ये भारताचा ढासळलेला स्तर, घासरलेली जी काही अर्थव्यवस्था आणि सामाजिक परिस्थिती या सगळ्यांना कोणतरी वाचवू शकतो म्हणून कदाचित भारत जोडो यात्रा काढली असावी. एवढाच राहुल गांधींचा काय तो आपल्या चर्चेचा सध्याच्या या महत्वाच्या मुद्द्यावरचा संबंध.
राहुल गांधी सोडले तर काँग्रेसमध्ये जीव कोण ओतणार? सोनिया गांधी काही चमत्कार करणार का? मल्लिकार्जुन खरगे जे काँग्रेसचे अध्यक्ष आहेत, गांधी घराणा व्यतिरिक्त पहिल्यांदा दुसरा माणूस अध्यक्ष झाला, तो काय चमत्कार घडवणार की इतर कुठल्या तरी राजकीय पक्षाचा एखादा नेता आता या देशाचं नेतृत्व करणार? चर्चा सुरू होती. महाराष्ट्रातून उद्धव ठाकरे करणार का बिहारमधून नितीश कुमार करणार का तिथून दिल्लीतून अरविंद केजरीवाल करणार का परत महाराष्ट्राकडून शरद पवार साहेब करणार का अजून पंजाबमधून असेल किंवा अजून कर्नाटक आंध्र प्रदेशमधून असेल, तिकडं त्या झारखंडमधून असेल. देशाच्या राजकारणामध्ये जो माणूस सगळ्यांशी समन्वय ठेवू शकतो अशी बोटावर मोजण्या एवढीच माणसं राहिलीत. बाकीच्यांचा विषय नियोजित नियत वयोमानानुसार संपलेला आहे. ऐंशी पंच्याऐंशीच्या जवळपास गेलेले आहेत आणि मग आता फिरणं आणि सगळी परिस्थिती ती सांभाळू शकणार नाही. मग शेवटी एक नाव उरलं होतं ते म्हणजे पश्चिम बंगालच्या सन्मान्य मुख्यमंत्री आणि एक महिला मुख्यमंत्री म्हणून या देशामध्ये स्वतःच्या कर्तृत्वावर देशामध्ये आपल्या राज्याची स्वतःची आणि एकंदरीत त्यांच्या कार्य कार्यकर्तृत्वाचा ठसा उमटवणारी व्यक्ती. खरं तर ममता बॅनर्जी सुद्धा पूर्वी काँग्रेसच्या, आज बाहेर पडून त्यांनी स्वतंत्र काँग्रेस काढली. शरद पवार अगोदर काँग्रेसचे, बाहेर पडून राष्ट्रवादी काँग्रेस काढली. पण सोनिया गांधी असतील, राहुल गांधी असतील किंवा त्यांची जी काही मंडळी असतील, ह्या सगळ्या नेत्यांना जाणीवपूर्वक जाणते मानते किंवा ह्यांची राजकीय पद्धती सगळ्यांना माहिती आहे. या सगळ्या घडामोडीमध्ये महाराष्ट्रामध्ये आता एक नवीन पॅटर्न त्या ठिकाणी निर्माण झाला, जो देशामध्ये निर्माण केला तो म्हणजे इंडिया आघाडी. भाजप विरोधी जे जे राजकीय पक्ष आहेत त्या सगळ्यांना एकत्र करून प्रधानमंत्री पदाचा एक चांगला पर्याय द्यायचा, प्रधानमंत्री पदाला चांगला उमेदवार द्यायचा आणि खास करून सगळ्यात महत्वाचं, या देशामध्ये हुकुमशाही नकोय, जातीवाद धर्मवाद नकोय, तर सगळ्या नागरिकांना समान न्याय हक्क अधिकार मिळाले पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं, कुठल्याही एका विशिष्ट धर्माचं लांगुल चालन सुद्धा नकोय मतासाठी. ह्या सगळ्या गोष्टीवर चर्चा होत असताना इंडिया आघाडी त्या ठिकाणी, कारण भारत जोडो यात्रेमुळं तसं पोषक वातावरण निर्माण झालं होतं. त्या इंडिया आघाडीची बैठक झाली, पहिली बैठक झाली, दुसरी बैठक झाली, तिसरी ऑनलाईन झाली. काही दिवसापूर्वी मुंबईमध्ये सुद्धा झाली आणि त्याची चर्चा एवढी झाली, या देशामध्ये काहीतरी सक्षम पर्याय दिला जाईल, मिळेल.
आज आपण चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस ला चर्चा करतोय, चोवीस एक चोवीस आहे आणि आजच्या दिवशी तशी कालच बातमी सगळ्यांच्या कानावर आली की ममता बॅनर्जी ह्या इंडिया आघाडीमध्ये सहभागी झाल्या होत्या, बैठकीला होत्या, सगळ्यांनी सामूहिक नेतृत्व त्या ठिकाणी मान्य केलं. अगोदर निवडणुका, जागा वाट वाटप, आचारसंहिता, तुमच्या आमची चर्चा ह्या सगळ्या होऊ द्या, मग बघू आपण प्रधानमंत्री पदाच्या उमेदवाराचं. इतकी चर्चा गरम झालेली असताना अचानक इतकी चर्चा देशभरात चर्चेला गेली. केजरीवालांचं सुद्धा वेगळं मत होतं, पण कदाचित त्यांचं मन वळवण्यामध्ये काँग्रेस सहित सगळ्यांना त्या ठिकाणी यश आलं आणि इंडिया आघाडी पुढे गेली. आता मात्र त्याच्या पुढे जाऊन काही दिवसामध्ये, अर्थात महिन्यात दीड महिन्यामध्ये आचारसंहिता लागेल आणि आचारसंहितेच्या अगोदरच, सगळं व्हायच्या अगोदरच इंडिया आघाडी फुटली आणि पश्चिम बंगालच्या सन्मान्य मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी इंडिया आघाडीतून बाहेर पडण्याचा निर्णय घेला घेतला. म्हणजे जी पश्चिम बंगालची वाघीण भाजप सोबत ताकदीनं लढते, कदाचित मधल्या ईडी आणि इतर कारवायामुळे त्या घाबरलेल्या असाव्यात. ममता बॅनर्जी घाबरलेल्या अवस्थेमध्ये काँग्रेस सोबत न येता, भाजप विरोधात इंडिया आघाडीत न सहभागी होता स्वतंत्र स्वबळावर लढण्याची घोषणा केली. याचा अर्थ त्यांना कशाची तरी भीती असावी एक, आणि दुसरं त्यांना इंडिया आघाडी सोबत याच्यामध्ये पडायचंच नाही किंवा घुसायचंच नाही. भाजप तशी हतबल आहे. भाजपला तुम्ही कुठलीही निवडणूक चेक करा, फार असं मतदान पडलेलं नाही, जागा निवडून आलेल्या असल्या तरी. आता भाजपच्या विरोधात सगळी जनता आहे आणि आता भाजपच्या विरोधात लढायचंय कुठंतरी, तर मग भावनिक मुद्दे आणून अंधभक्ताड ते गंड झालेले मेंदू जे आहेत, जे फक्त चाळीस पैशावर इकडे तिकडे तोंड मारत कमेंट करत फिरतात, यांच्या जीवावर जर ते लढणार असतील तर त्यांना यश मिळेल की नाही माहित नाही. परंतु इंडिया आघाडी मात्र त्या ठिकाणी ममता बॅनर्जीच्या भूमिकेमुळं आता काय निर्णय घेणार याचा मात्र सगळ्यात महत्वाचा विषय आहे. सगळ्यात दुसरी महत्वाची गोष्ट, इंडिया आघाडी फुटली किंवा इंडिया आघाडीमधून एक पक्ष बाहेर पडणं एका राज्यातून, तोही सत्ताधारी. आज पश्चिम बंगालमध्ये ती परिस्थिती झाली, उद्या दिल्ली किंवा पश्चिम त्या पंजाबमध्ये जर असं काही झालं तर, उद्या महाराष्ट्र किंवा अजून आंध्रामध्ये, कर्नाटकमध्ये असं झालं तर मग सगळं गडबड होईल. बिहारमध्ये सुद्धा कालचीच एका वर्तमानपत्राची बातमी खरी आहे की खोटे माहित नाही, कदाचित नितीश कुमार सुद्धा परत भाजप सोबत जाणार अशी कुजबूज. बरं, ह्या बातम्या कशा असतात, खऱ्या असतात, खोट्या असतात माहित नाही, परंतु संशय निर्माण करणाऱ्या असतात आणि संशय निर्माण जाणीवपूर्वक केला जातो. म्हणून इंडिया आघाडीला सुद्धा विचार करायला लावणारी गोष्ट आहे. एका शब्दात मला सांगायचंय मित्रांनो, आपण आपल्या महाराष्ट्राचं पुरतं बघू. महाराष्ट्रात भाजप विरोधी जे काही राजकीय पक्ष आहेत फक्त एकमेकांमध्ये समन्वयाचा अभाव असल्यामुळं कुणाचंही जुळून येत नाही. कारण समविचारी पक्ष, कार्यकर्ते, नेते, संघटना आणि मग इतर सगळे वेगळे वेगळे ऑर्गनायझेशन ह्यांची जर व्यवस्थित वज्रमूठ बांधण्याचा प्रयत्न जर झाला तर या देशामध्ये भाजपला सक्षम पर्याय विरोधी पक्षाकडे असताना सुद्धा प्रधानमंत्री हे नंतर ठेवू द्या, ठरवू द्या त्या खासदारांना त्यांचा गटनेता कुणाला ठरवायचंय ते खासदार ठरवतील, खासदारांना तेवढं जमतं. पण त्याच्या अगोदर या देशामध्ये एक वातावरण करण्याची योग्य संधी असताना सुद्धा ती जर इंडिया आघाडीतल्या स्वतःच्या मत त्या ठिकाणी मतासाठी जर अशी तुटफूट होणार असेल तर तुमचं काही खरं नाही. मोदी ज्या पद्धतीनं सुसाट आहेत अजून सुसाट पळतील, ते चारशे पार म्हणतात, कदाचित अजून राजकीय पक्षांना ते हतबल करून टाकतील. ईडी, इन्कम इन्कम टॅक्स वेगळ्या वेगळ्या यंत्रणेच्या माध्यमातून सगळे घाबरून गेलेले आहेत. आणि जोपर्यंत ईव्हीएम मशीन आहे, म्हणजे ईव्हीएम मशीनवर मोदींचा विजय पक्का आहे. हिंमत असेल निवडणूक आयोगात आणि त्यांच्या सिस्टीम मध्ये बॅलेट पेपरवर सुद्धा निवडणुका घेतल्या पाहिजे, मग दूध का दूध पाणी का पाणी होईल. परंतु आता मात्र इंडिया आघाडी फुटण्याची जी काही प्रक्रिया आहे ती खरंच वाईट आहे. पुरोगामी, परिवर्तनवादी या देशाच्या हितासाठी, राज्याच्या हितासाठी आणि सगळ्यांना गुन्हे गुन्ह्या गोविंदांना संवैधानिक मार्गाने बांधून ठेवण्यासाठी इंडिया आघाडी फार महत्वाची आहे. त्याची पुनर्बांधणी आणि त्याची एकी हेच उद्याच्या भारताचं आणि महाराष्ट्राचं सुद्धा भवितव्य आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.